हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
अठरा जून वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे निर्जला एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात आणि वर्षातनं चोवीस एकादशी येतात, पण वर्षातील सर्व एकादशींपैकी निर्जला एकादशी ही अतिशय महत्त्वाची एकादशी मानली जाते. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी या एकादशीचं व्रत जे आहे तर ते खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि या दिवशी व्यक्तीने व्रत केलं तर त्या व्यक्तीला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो आणि त्या व्रताचा पूर्ण लाभ सुद्धा त्या व्यक्तीला प्राप्त होत असतो. सर्व एकादशींपैकी निर्जला एकादशी ही अतिशय कठीण मानली जाते, कारण बरेच जण पाण्याचा थेंब सुद्धा न घेता हे व्रत करत असतात आणि म्हणूनच या एकादशीला निर्जला एकादशी असं म्हटलं जातं. तर पहा, पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती आणि म्हणूनच एकादशीला या भीमसेन एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या आपल्याला निर्जला एकादशीच्या दिवशी तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर आपण अर्पण केली तर साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि त्यामुळे आपल्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल आणि आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर एकादशीच्या दिवशी तुळशीला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित असते आणि भगवान विष्णूंची पूजा ही तुळशीच्या पानांशिवाय कधीच पूर्ण होत नाही. पण जेव्हा तुळशीचं पान आपण भगवान विष्णूंना अर्पण करतो तेव्हाच आपली पूजा ही पूर्ण होते. आणि तुळस ही विष्णुप्रिय आहे, तुळशीला आपण म्हणूनच या दिवशी विशेष महत्त्व देत असतो. तुळस ही आपल्या हरीसाठी सुद्धा या दिवशी निर्जला व्रत करत असते आणि म्हणूनच या दिवशी आपण जर तुळशीची पूजा केली तर साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. आणि आपल्या घरामध्ये जर लक्ष्मी टिकत नसेल, म्हणजेच पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी घरामध्ये येत असेल आणि आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने आपल्या घरातनं बाहेर निघून जात असेल आणि घरात गरिबी, दरिद्री आणि कर्ज हे खूप जास्त प्रमाणात वाढलेलं असेल तर तुम्ही हा उपाय एक नक्की करा. हा उपाय केल्यामुळे नक्कीच माता लक्ष्मींची कृपा ही सदैव तुमच्यावरती राहील, कारण तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच तुम्हाला उद्या निर्जला एकादशीचं व्रत हे उद्या सकाळी या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठून तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असतील तर ते तुम्हाला परिधान करायचे आहेत. भगवान विष्णूंना तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला पिवळ्या रंगाचे फुलं, नैवेद्य सुद्धा अर्पण करायचं आहे आणि यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे दोन तीन चमचे जे आहेत तर ते दूध घ्यायचं आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे, दोन अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुमच्या टेरेसमध्ये किंवा घरासमोर तुमच्या तुळशीजवळ तुम्हाला जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुळशीची जी आजूबाजूची जागा असते तर ती तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. घरातल्या तुळशीसमोर किंवा तुळशीच्या आजूबाजूला कधीही कचरा वगैरे ठेवू नये आणि तुम्हाला ती बाजू नेहमी स्वच्छ ठेवायची असते. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अगरबत्ती जी आहे तर ती तुम्हाला प्रज्वलित करून तुळशीजवळ लावायची आहे. तुळशीच्या कुंडीला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, तुळशीला स्पर्श करायचा नाही. तुळशीची कुंडी असेल, वृंदावन असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि जे दूध आपण घेतलेलं आहे तर ते दूध तुम्हाला तुळशीच्या मुळांना अर्पण करायचं आहे. दूध अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हे दूध अर्पण करायचं आहे. त्यामुळे तुळशीचे झाड जे आहे तर ते ओलसर राहील आणि या उपायाने माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता आपल्याला भासणार नाही. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर संध्याकाळची जे लक्ष्मी येण्याची वेळ असते म्हणजे दिवे लागण्याची वेळ असते तर त्यावेळेला तुम्हाला तुळशीजवळ नऊ कणकेचे दिवे लावायचे आहेत. इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ दिवा मानला जातो आणि लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी कणकेचा दिवा हा वापरला जातो. तर त्यामुळे तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे, त्याचे नऊ दिवे तुम्हाला बनवायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल सुद्धा घालू शकता. यानंतर हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत आणि दिवे प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे नऊ दिवे तुम्हाला तुळशीजवळ लावायचे आहेत. तुळशीच्या सर्व बाजूने दिवे तुम्ही प्रज्वलित करून लावायचे आहेत. निर्जला एकादशीच्या दिवशी तुळशीला नऊ दिवे लावण्याला खूप महत्त्व दिलं जातं. असं म्हटलं जातं की आपण या दिवशी जर तुळशीला नऊ कणकेचे दिवे लावले तर नक्कीच आपल्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा, मनोकामना ही पूर्ण होते. तर हे दिवे लावल्यानंतर आपल्या मनातील इच्छा तुम्हाला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. इच्छा व्यक्त केल्यामुळे नक्कीच ती पूर्ण होते असं म्हटलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुटुंबाला सुद्धा याचा खूप जास्त फायदा होत असतो. आपल्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद टिकून राहतो. घरामध्ये, कुटुंबामध्ये एकोपा राहतो आणि लक्ष्मी सुद्धा टिकून राहते. आपल्या कुटुंबाची नेहमी प्रगती होत असते. घरातून अलक्ष्मी घरातनं बाहेर जाते आणि घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास आपल्या सदैव टिकून राहतो आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. आता कणकेचे दिवे तुम्ही लावणार असाल तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला उचलून ते झाडाखाली नेऊन टाकायचं आहे.
पक्षी, कीटक, मुंग्या ज्या आहेत तर ते दिवे खाऊन जातील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय सांगितल्याप्रमाणे करायचा आहे. हा उपाय उद्याच्या दिवशी करण्याला अतिशय महत्व आहे आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय उद्या नक्की करून पहा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.